नमस्कार मंडळी, Dipti's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मिळतील तुम्हाला झटपट, सोप्या, चविष्ट रेसिपी. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीचा कोळंबी मसाला. चला तर मग सुरू करूया मालवणी पद्धतीचा कोळंबी मसाला. सर्वप्रथम पाण्याने कोळंबी स्वच्छ धुवून घ्यावी. कोळंबीमधील काळा धागा काढून टाकावा, न काढल्यास कोळंबीला कडवटपणा येतो. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी लागणारे साहित्य: अडीचशे ग्राम कोळंबी, अर्धा चमचा हळद, तिखट मालवणी मसाला एक चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर ही चालू शकते, आले लसूण पेस्ट अर्धा मोठा चमचा, लिंबाचा रस अर्धा मोठा चमचा किंवा आगूळ, मीठ चवीनुसार. हे सर्व पदार्थ कोळंबीला लावून मॅरिनेट करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून द्यावेत. कोळंबी मसाला बनवण्यासाठी लागणारे वाटपाचे साहित्य: एक चमचा जिरं, आठ लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक, तीन हिरवी मिरची, कोथिंबीर, दोन कांदे, दोन टोमॅटो. हे सर्व पदार्थ आपण मिक्सरमधून बारीक करून वाटप करून घेतलेले आहे. कोळंबी मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम कढई गरम झाली की त्यात दोन चमचे तेल टाका. तेल गरम झाले की कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. कांदा सतत परतत राहा जेणेकरून तो करपणार नाही. आपण कमी तेलात रेसिपी बनवत आहोत. कांदा हळूहळू परतत राहा. गरजेनुसार त्यात तेल टाका. हे बघा, कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. त्यात आता वाटप टाकू. वाटप छान परतून घेऊ. हे वाटप आपण दोन ते तीन मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे. हे बघू शकता तुम्ही, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता आपण त्यात मसाले टाकू. हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता आपण हे छान सगळं परतून घेऊ. मसाला आपला छान परतून झालेला आहे. दोन ते तीन मिनिटं परतला गेलेला आहे तो. त्याचा छान वास सुटलेला आहे मसाल्याचा. आता आपण त्या मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी टाकू. ती छान एकजीव होईपर्यंत परतू. कोळंबी पण छान मस्त मॅरिनेट झालेली आहे. खूप वेळ ठेवली होती आपण. मसाल्यावरती झाकण ठेवू आपण थोडा वेळ. आता परतली गेलेली आहे कोळंबी, छान परतलेली आहे. आपण वाफ काढू दोन ते तीन मिनिटं जास्तीत जास्त. कोळंबी मसाल्यामध्ये छान परतून घेतलेली आहे. त्यात आपण एक ग्लास गरम पाणी टाकू व छान ढवळून घेऊ. कढईवरती आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. चवीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये कोकम ऍड करू शकता, तीन ते चार. अशा पद्धतीने आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. अशा सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी दीप्तीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.